अ, आज पितृपक्षाचा पहिला दिवस. ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे आम्ही हा एक उपक्रम आणलेला आहे. आम्ही एक, अ, स्टीलची तिरडी बनवलेली आहे. याच्यामधलं दोन उद्देश आम्हाला साध्य करायला, एक पर्यावरणपूरक, कारण लाकडाची तिरडी आपण वापरतो, त्याच्यानंतर त्याचा काही उपयोग होत नाही, ते नुकसान आहे पर्यावरणाला. दुसरं म्हणजे आज ही स्टीलची तिरडी रि रियुजेबल आहे. आज तुम्ही जर समजा एखादा माणूस मृत्युमुखी पडला तर तीन ते साडेतीन हजाराची किट घ्यावी लागते आणि त्यातलं फक्त पाचशे सहाशे सामान असतं, बाकी तिरडीचाच खर्च असतो. जर आपण ही तिरडी इथे स्मशानभूमीत ठेवणारे फ्रीमध्ये लोकांनी वापरायची, लोकांचे जवळ दोन ते अडीच हजार रुपये वाचतील या माध्यमातून. आज प्रत्येक ठिकाणचं मरण वेगळं आहे. आज मुंबईला माणूस मेला तर तो फ्रीमध्ये त्याचं होतं, ठाण्याला मेला तर अठराशे रुपये लागतात, कल्याण डोंबिवली अडीच हजार, ते अंबरनाथला तर दहा ते बारा हजार रुपये लागतात. तर तो खर्च आम्हाला कमीत कमी करायचा आहे. म्हणजे काही काही लोकांकडे बऱ्याच वेळा आम्ही बघतो, आमच्यासारख्या मृत्युमुखी पडतात तर त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी सुद्धा लोकांना कलेक्शन करावं लागतं. तर हा खर्च एक कमी करण्याच्या असे दोन उद्देशातनं आम्ही हे ब्राईटनेस फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम केलेला आहे. आणि याचा मला आम्ही लोकांना आवाहन करतो का तुम्ही काळानुसार बदललं पाहिजे. आज अ, माझ्या गावामध्ये सात ते आठ वर्षापासून ह्या अशा प्रकारचे तिरडी आहे आणि ते वापरतात. ग्रामीण भागातले लोक जर समजा ज्या ठिकाणी लाकडाची कमी नाही तिथं ते लोक वापरतात, ते मुंबईसारख्या ठिकाणी लोकांनी वापरली पाहिजे. तर माझं लोकांना हेच यातनं आव्हान आहे का पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही विचार करून अ, याचा उपयोग करा.
आम्ही ब्राईटनेस फाउंडेशन अंतर्गत आम्ही दोन तिरड्या आपण अ, अंबरनाथ कैलासनगर येथ अ, सम- अ, स्मशानभूमीत दे- दिलेली आहे. अ, आमचं एवढंच कारण आहे की या हिंदू प्रथामध्ये जसं आज आपण बघतोय की त्यांना तिरडी देणं, लाकडाची तिरडी युजेबल यूज असते त्यांच्यासाठी, पण ती अ, हिंदू प्रथामध्ये असं असतं, अ, ता- तिरडी तिरडी जी असते अ, लाकडाची ती फेकून अ, फेकून द्यायची असते. पण आता आपण जी तिरडी दिलेली आहे अ, ती रियुजेबल आहे, तुम्ही त्याचा वा सतत वापर करू शकता आणि ही फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे आपण पूर्ण कैलास अ, अंबरनाथमध्ये. ज्यांना पण ज्या गरज असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करा अ, कैलासनगर म- स्मशानभूमी, त्यांना ती फ्री दिली जाईल.
आज ब्राईटनेस फाउंडेशनतर्फे अ, इथे जे तिरडी डोनेट करण्यात येत आहे, ये एक अच्छा और अ, पर्यावरण के लिए खास करके जो बाम्बू कट हो रहे हैं, आज गवर्नमेंट लाखों करोड़ों हज़ार करोड़ खर्चा कर रही है बाम्बू लगाने के लिए, ताकि बाम्बू जैसी जो अ, चीज़ें हैं वो ज़्यादा से ज़्यादा हमारे लिए अवेलेबल रहें. आज उसको कट करके जो यूज़ हो रहा है उससे बचने के लिए ये तिरडी इनकी तरफ से, फाउंडेशन की तरफ से डोनेट किया जा रहा है. एक बहुत ही बड़ा मुद्दा इनकी तरफ से उठाया जा रहा है कि अ, जिस तरह से खर्च किया जाता है लोगों के अंतिम संस्कार में, आज मुंबई जैसे सिटी में फ्री है, वो बहुत अच्छी बात है, हम उसके बहुत पास है, मुंबई से लगा हुआ थाने सिटी है, थाने डिस्ट्रिक्ट है, और हमारे यहाँ पे अगर एक गरीब आदमी का देहांत होता है तो उसे दस बारह हज़ार खर्चा करना ये बहुत अ, शर्मनाक है. और बहुत जल्द हम लोग इसके लिए नगर पालिका के पास अ, इस इस विषय में विनंती देके हमारे यहाँ पे कैसे इसको फ्री में किया जा सकता है, हमारे यहाँ पे जो अंतिम संस्कार है उसमें बिल्कुल भी किसी का खर्च ना हो, इसको प्रोत्साहन दिया जाए, नगर पालिका इसमें हस्तक्षेप करे और खर्चा करे.
और हमारे लोगों को खर्च ना हो, उससे बचाया जाए. इसके लिए हम लोग बहुत जल्दी कदम उठाएंगे.
मी अ, ब्राईट फाउंडेशनचा आभार व्यक्त करतो की त्यांनी इतका चांगला उपक्रम घेतलेला आहे व पर्यावरणपूरक तिरडी असे हे केले की जे करून मीन्स पोल्युशन वगैरे होणार नाही, वेस्टेज वगैरे काय नाही आणि ही रियूज केली जाऊ शकते. स्टीलची बनवलेली आहे आणि ती पण निशुल्क पूर्ण नागरिकांसाठी वापरणे. तर ह्याकरता मी एक अ, त्यांनी कैलासनगर अ, स्मशानभूमी अ, करता दोन टिरड्या दिलेल्या आहेत, त्याकरता त्यांचं धन्यवाद व्यक्त अंबरनाथ नगर परिषदतर्फे.